राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, राज्यातील जिल्हा परिषद शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी आताच्या घडीची मोठी महत्त्वपूर्ण अशी बातमी समोर येत आहे. पगारासंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण बातमी असून काय आहे ती बातमी आणि या अनुषंगानं महत्त्वपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण अपडेट्स, महत्त्वपूर्ण व्हिडिओंचं नोटिफिकेशन आपल्याला नियमित मिळत राहील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, राज्यातील जिल्हा परिषदांच्या कर्मचाऱ्यांचा, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा पगार थेट आता बॅ बँकेत जमा होत असतो. कर्मचाऱ्यांच्या नियमित वेतनातून इतर प्रकारच्या कपाती रद्द करण्याचा निर्णय आता वित्त विभागानं घेतलेला आहे. याच्या अगोदर इतर पतसंस्था, एल आय सी किंवा इतर अदर डिडक्शन जे आहे ते कर्मचाऱ्यांच्या पगारातून वजा होत होतं, पण आता कर्मचाऱ्यांच्या नियमित वेतनातून इतर प्रकारच्या कपाती रद्द करण्याचा निर्णय वित्त विभागामार्फत घेण्यात आलेला आहे. जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांच्या नियमित वेतन हे वेतन विभागाच्या निर्देशानुसार दिलं जातं. सदर वेतनातून कर्मचाऱ्यांना पतसंस्थेमार्फत घेतलेल्या कर्जांचे हप्ते तसेच पतसंस्थांच्या कपाती केल्या जातात, परंतु अशा प्रकारच्या कपातीला आता वित्त विभागामार्फत रोख लावण्यात आलेले आहे. जिल्हा परिषद नाशिक येथील काही कर्मचारी संघटनांच्या अंतर्गत कलहामुळं सदर प्रकारच्या कपातीवर ग्रामसेवक संघटनेमार्फत आक्षेप घेण्यात आलेले होते. यामुळं वित्त विभागाकडून अशा प्रकारच्या कपाती आता थेट कर्मचाऱ्यांच्या थेट वेतनातून न करता आता सदर पतसंस्थांच्या कपाती ह्या कर्मचाऱ्यांच्या बँकेतून केली जाणार आहे. कर्मचाऱ्यांचे सर्व वेतन हे प्रथमतः कर्मचाऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात येईल. त्यानंतर कर्मचाऱ्यांच्या विविध पतसंस्थांमधील कर्जाचे हप्ते ज जे आहेत ते पतसंस्थांच्या वर्गणी बँकेतून थेट व कपात केल्या जातील. अशा पद्धतीचा निर्णय वित्त विभागाकडून घेण्यात आलेला आहे. त्यामुळे निश्चितच राज्य सरकारी कर्मचारी, जिल्हा परिषदेमधील जे कर्मचारी आहेत, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आहेत किंवा ग्रामसेवक इतर कर्मचारी आहेत, त्यांच्यासाठी महत्त्वपूर्ण बातमी आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ, महत्त्वपूर्ण बातमी. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.